मुंब्रा अपघातानंतर मुंबईकर संतप्त झालेले आहेत. रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी आता मुंबईकरांनी केलेली आहे. फेऱ्या वाढल्या नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईकरांनी रेल्वे प्रशासनाला आता इशारा दिलेला आहे. मुंब्र्याच्या लोकल दुर्घटनेमध्ये 4 जणांना आपला जीव गमवावा लागला आणि त्यानंतर आता मुंबईकर रेल्वे प्रवासी आक्रमक झालेत. मुंबईतल्या रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी आता या सगळ्या प्रवाशांनी केलेली आहे.
मोठमोठे घोषणा केलेल्या जातात रेल्वेच्या, पण छोट्या कामाकडे का पर्टिक्युलरली कल्याण ते ठाणा या एरियामध्येच अपघात कित्येक वर्षापासून होतो, कारण तिथे बुलई आहे आणि स्पीड कमी करायला पाहिजे. अनेक अपघात झाले आणि आम्ही इशारा दिल्याप्रमाणे एक दिवस मोठा ॲक्सिडेंट होईल, त्याप्रमाणे आज 6 माणसं मृत्युमुखी पडलेले आहेत रेल्वेच्या हलगर्जीपणामुळं. आता आम्ही AGMकडे मीटिंग केली, त्यांनी सांगितलं आम्ही करतो ठेवतो. अरे बोलू किती मीटिंग घ्यायचं, तुम्ही लक्ष देत नाहीत. तर आम्ही आता रेल्वेला यामार्फत इशारा देतो तर रेल्वे मंत्र्यांनी स्वतः इथं भेट देऊन हा प्रश्न सॉल्व्ह नाही केला तर रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे मोठं आंदोलन उभारलं जाईल आणि रेल्वेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
वास्तविक साहेब, ठाणा ते कसारा आणि ठाणा ते कर्जत ही गेल्या 10 वर्षापासूनची शटल सेवेची मागणी आहे, परंतु रेल्वे प्रशासन गांभीर्याने घेत नाही आणि रोजचे हे असे अपघात होतात. आता आम्ही AGM Pratik Goswami यांची भेट घेतली, GM उपलब्ध नव्हते, भेट घेतली तर त्यांना विनंती केली की ह्या पट्ट्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून आम्ही रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्यात म्हणून सातत्याने प्रयत्न करतोय. जर नवीन टाइमटेबलमध्ये जर गाड्या वाढल्या नाही तर आम्ही प्रवासी संघटना सर्व महासंघ एकत्र येऊन जन आंदोलन उभारू.